मित्रांनो, तुमचं आता या व्हिडिओ स्वागत आहे. या दाखवतो तुम तुम्हाला एक गार्डन, हत्ती गार्डन आहे. कॅम कॅमेरा ना यहाँ पे फेक बे दिखा दिया. जसं की तो तुम्हाला माहीत असला, आपण ना पाचशे व्हिडिओ इथे गेलो आपला पा बटरफ्लाय गार्डन आणि मी तेव्हा सा- सांगितलं होतं की आपण हत्ती गार्डन जाणार आहोत. म्हणजे आपण आलो आहे बा. हा आपला कॅमेरामॅन अंशू आणि ते मी आहे. तर जाऊया. चल अंशू, ये खेळते पहिला. आमचं विचार आले की हे खेळायचं, चला जाऊया खेळायला. हे मेरे हाथ से बहुत हाथ थरथरता है. चलो जाओ वहाँ पे, वहाँ वहाँ पे जाओ, वहाँ पे जाओ. अबे रुक बे, मेरे को बैठने तो दे. हाँ बैठ जा. ले साला ऐसा ही भाई. हाँ खतरनाकच है. हे, मेरा वजन ज़्यादा है क्या बे? पेट थोड़ा मोटा हो गया गाइस, पेट बहुत ही मेरा मोटा हो गया है. तो का मित्रांनो, तो काहीतरी सांग सांगतोय मला आता. हे बघा.
Hello guys.
Hello guys, और बोल ना.
क्या बोलूं?
क्या बोलू?
कुछ नहीं.
कुछ ही नहीं. जुबान केसरी थू थूक दे साले, जुबान केसरी.
हेलो गाइस.
मि- मित्रांनो, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर देख हेलिकॉप्टर
ये क्या?
ते काय ना असं आपण दाखवतो. मित्रांनो, आपण पाचशे व्हिडिओत खूप काही म मस्ती केली होती. जी तिथं जो गार्डन मध्ये जे जे मस्त ह्यातले बघा, ह्यातले वाले तिथे आहे. चल लपा छुपे खेलते, छुपन छुपाई गेम.
पहले ये तो झूले.
अबे झूलने का बाहर में नीचे उतर, नीचे उतर.
नहीं.
कैमरा मैन के पास कैमरा रहते, खेल पकड़. दो मिनट रुको ना, दो सेकंड रुको. कॅमेरामॅन लोकल आहे आपला जरासा. येले येले. मित्रांनो, आता आपण या पुऱ्या गार्डन मध्ये आपण एक लपन छुपी गेम खेळणार आहोत. आणि चला तर मी राजे घेणार नाही, सुटते सुट सुटते आजा. जो मेरे जैसा करेगा उसके ऊपर राज नहीं. साले तेरे ऊपर राज नहीं है, मेरे ऊपर आ गया. आता मित्रांनो, माझ्यावर राजा आलंय तर काय करू मी? रा राजा होते. हे बघ, हे बघ, हे गार्डनच्या बाहेर बाहेर नाही जायचं, ओके? हां, आता मित्रांनो, तो पाठी गे- गेला. आता आता मी आहे पुढे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. माझी बोलून झाले. आता तो ह्या गार्डनमध्ये लपलाय कुठेतरी, जाऊया तिथे. मला वाटतं ह्याच्यातच असणार, ह्याच्यात, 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 ह्याच्यात. हे हो का, पकडला. नीचे, नीचे, नीचे.
बंद करो, बंद करो.
हे बंद कर.
आता इथं हा राज्य घ्यायला चाललाय. जा उधर, जा उधर चल. इस गार्डन में छुपने के लिए जगह जगह नहीं रे. वहां पे रुक जा. आता मित्रांनो, इथे लपायला जागा तर नाही. मी खाली उतरतो, बघतो काय. अरे रुक ना, झुप नाही. अरे छुपून लपू दे मला. आता मी इथे लपलोय. आजा. तो येते, तो हिंदी आहे ना, म्हणून मला हिंदी बोलायला लागते. हिंदी ते दिसतंय का तुम्हाला?
दिसला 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 दिसला.
आउट झालो यार. बांशू, इधर आ. यहाँ पे आ. देख, हम लोग क्या क्या है भाई, चप्पल देख ये ना. हम्म, क्या करते मालूम है?
क्या?
आता इथं तुम्ही ना व्हिडिओत ना कमेंट करा, ते कमेंट आम्ही पूर्ण करतो. हा आपला कॅमेरामॅन अंशू हा हाय तो कर.
हेलो गाइस,
ह्याचा क- प्रत्येक व्लॉगमध्ये असं हॅलो गाईज करताय, वेग वेगळं काहीच नाही बोलत हा.
लाइक सब्सक्राइब जरूर करना.
वो अच्छी लोग यार करते. ते इथून आता आपण अजून तो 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 तुम्हाला वाघ दाखवतो.
गाइस मैंने तो गाइस
चला, नकली असली नाही असली माझी पॅन्ट फाटल. तर चला जाऊया. आजी बघा इंटेलिजंट आहे यांच्या. हे आहे ते व्लॉग आपलं वाघ आणि सिंह. आता अंशू बोलतो की सोबत सेल्फी काढायची आहे, तर का आता आपण वाघाच्या तोंडातून कर फो फोटो निकालना जरा जरा. चल बेट.
थांब.
फोटो काढतोय पण तो बोलतो बोलतोय की चाड काढायचा आहे. तेरे हाईट काय आहे साला. चल देख यहाँ पे. आता याचे फोटो का काढले, आता जाऊया कुठेतरी फिरायला जाऊयात. वन चल ना,
या
सेल्फी काढ रे याची. खिची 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 खिची. आजी पण आता सेल्फी काढल्या. आता जाऊया आपण कुठेतरी फिरायला. आता मित्रांनो, आपण तुम्हाला दाखवलं मी ना. आता ह्या व्हिडिओ इथंच एंड आणि पुढच्या व्हिडिओत आमटन हा आणि इधर आणा बे हा आणि मी काहीतरी नवीन नवीन गार्डनला जाऊ. तर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर लवकरात लवकर करा, कारण येणारी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर बाय बाय मित्रांनो, इथंच व्हिडिओला एंड या गार्डनच्या मध्ये.
तब तक के लिए गुड बाय.